मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे M P S C self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारताच्या भूगोलावर काही प्रश्नोत्तरे. आकारमानाच्या दृष्टीने भारताचा जगात कोणता क्रमांक लागतो? सातवा. भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करणारा ऋतू कोणता? पावसाळा. भारतास किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? सात हजार पाचशे सोळा पॉईंट सहा किलोमीटर. जागतिक लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या भारतात आहे? सतरा टक्के. आकारमानाबाबत भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? राजस्थान. दख्खनचा पठारी प्रदेश खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखला जातो? गोंडवन. अरवली पर्वत कोणत्या राज्यामध्ये येतो? राजस्थान. निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? दोडाबेट्टा. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? Godwin Austen. भारताची पश्चिम किनारपट्टी कोणत्या पर्वतरांगेने व्यापलेली आहे? सह्याद्री पर्वत. कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात? ब्रह्मपुत्रा. भारतातील सर्वात लांबीची नदी कोणती? गंगा. भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या नदीवर आहे? शरावती. महानदी कोणत्या राज्यामध्ये उगम पावते? छत्तीसगड. दक्षिणेची गंगा कोणत्या नदीला म्हणतात? गोदावरी. भारतातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते? वुलर. भारतातील सर्वात मोठे अल्पकालीन खाऱ्या पाण्याचे सरोवर सांबर. भारतातील सर्वाधिक लांबीचे धरण हिराकूड कोणत्या राज्यात आहे? ओडिसा. भारतातील सर्वात मोठी जलसिंचन योजना कोणती? भाक्रा नांगल योजना. भारतातील लक्षद्वीप बेटाचा समूह कोणत्या प्रकारातून निर्माण झालेला आहे? प्रवाळ कीटक. नैऋत्य मोसमी वारे सर्वप्रथम कोणत्या राज्यात प्रवेश करतात? केरळ. सध्या लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे शहर कोणते? मुंबई. भारतातील खनिज संपत्तीने समृद्ध असा छोटा नागपूरचा प्रदेश कोणत्या राज्यात येतो? झारखंड. भारत भारतात सर्वाधिक पाऊस कोणत्या वाऱ्यापासून पडतो? नैऋत्य मोसमी वारे. राष्ट्रीय वन संशोधन केंद्र कुठे आहे? डेहराडून. कोणत्या जमिनीमध्ये चहा व कॉफीसारखी व्यापारी पिके चांगल्या प्रकारे येतात? लॅटेराईट जमीन. भुईमुगाच्या उत्पादनामध्ये जगातील प्रथम क्रमांकाचा देश कोणता? भारत. भारतातील दर हेक्टरी गव्हाच्या उत्पादनाबाबत प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? पंजाब. कोणत्या राज्यात सर्वाधिक राज्याच्या सीमा लागलेल्या आहेत? छत्तीसगड. भुईमुगाच्या उत्पादनाबाबत प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? गुजरात. भारतात कोणत्या धान्याचे उत्पादन सर्वात जास्त होते? तांदूळ व गहू. भारतीय अवकाश संघटनेचे कार्यालय इस्रो कुठे आहेत? बेंगळुरू. क्षेत्रफळाबाबतीत भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? गोवा. भारतातील सर्वात पहिले नियोजित शहर कोणते? चंदीगड. हत्तीकरिता राखीव असलेले पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहेत? केरळ. भारताचे मँचेस्टर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? अहमदाबाद. भारताची प्रवाहन वेळ कोणत्या ठिकाणावरून निश्चित केली जाते? अलाहाबाद जवळील मिर्झापूर. उत्तर भारतात वाहणाऱ्या उष्ण वाऱ्यांना काय म्हणतात? लू. कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे? बिहार. भारतात सर्वात जास्त खनिज तेलाचे उत्पादन कोणत्या जिल्ह्या कोणत्या ठिकाणी होते? दिग्बोई. कॉफीच्या उत्पादनात प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? कर्नाटक. कोणत्या खनिजाच्या उत्पादनात भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो? अभ्रक. मॅग्नीजच्या उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? ओडिसा दोन हजार अठरा. भारतातील तांब्याची प्रसिद्ध खाण खेत्री कोणत्या राज्यात आहेत? राजस्थान. ॲल्युमिनियम तयार करण्यासाठी कोणते खनिज वापरतात? बॉक्साईट. रेशीम उत्पादनात भारताच्या जगात कोणत्या क्रमांक लागतो? दुसरा.
भारत सरकारने रेल्वेची इंजिने तयार करण्याचा पहिला कारखाना कुठे सुरू केला? चित्तरंजन. भारतातील सर्वात पहिले अणुऊर्जा केंद्र कुठे सुरू झाले? तारापूर, महाराष्ट्र. उत्तर प्रदेशातील नोएडा हे ठिकाण कशाकरता प्रसिद्ध आहे? इलेक्ट्रॉनिक्स खेळणी. वृत्तपत्राकरता लागणारा कागद कोणत्या ठिकाणी निर्माण होतो? नेपानगर. भारतातील सर्वाधिक उंच सर्वाधिक अंतर धावणारी गाडी कोणती? विवेक एक्सप्रेस. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.